हे पांडुरंगा, शेतकऱ्याचे कधी दिवस चांगले येतील रे बाबा? काय आहे तुझ्या मनात देवा, तुलाच ठाऊक रे बाबा, तुलाच ठाऊक. विठ्ठला विठ्ठला.
काय तात्या, काय झालंय?
काय सांगू साहेब तुम्हाला, सगळे शेतकऱ्यालाच लुटायला निघाले साहेब. आणि सगळे कमून शेतकऱ्यावरच येऊन पडत कायम, कमून शेतकऱ्यालाच लुटीलं जातं.
काय झालं? कोणी लुटलं तुम्हाला?
अहो काय सांगू साहेब तुम्हाला, त्या दिवशी एक व्यापारी आला आणि त्याने पंधरा रुपयाने कांदे विकत घेतले, पंधरा रुपये किलोनी, आणि मार्केटमध्ये नेऊन पंचवीस रुपयाने विकले. दहा रुपयाचा जागेवर तोटा झाला ना साहेब. हा, आम्हाला कसं कळणार मार्केटमध्ये काय भाव चालू आहेत? शेतकऱ्याला फक्त पिकित येतो, विकित येत नाही.
तात्या, इथून पुढे तुम्हाला कोणी लुटू शकणार नाही. तुमचा तुमच्या फायद्याची गोष्ट घेऊन आलोय. तुमचा शेतीमाल तुम्हाला योग्य आणि उत्तम भावात विकता येईल.
अयो, असं काय आणलंय तुम्ही?
महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागानं नवीन ऍप्लिकेशन बनवलंय. तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्याही बाजारपेठेचे भाव इथं बसल्या बसल्या पाहू शकता.
आयला साहेब, हे काम मात्र तुम्ही झाक केलं गाड्या. पाहून द्या कोणतं ऍप्लिकेशन आहे.
हा व्हिडिओ बघा, याच्यात सविस्तर माहिती दिली आहे सगळी.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी श्रीमती शेळके अर्चना भीमराव, सहाय्यक कृषी अधिकारी कृषी अधिकारी जवखेडे खालसा, तालुका पाथर्डी. या ॲप्लिकेशनचा कसा वापर करायचा याची माहिती आता आपण जाणून घेऊया.
यासाठी प्ले स्टोअरला जा. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर महाविस्ता या ॲप सर्च करा, हे ॲप डाउनलोड करा आणि ओपन करा. त्यानंतर अशी स्क्रीन ओप ओपन होईल. या या ठिकाणी मोबाईल नंबरवरती क्लिक करा. खालच्या बाजूला नोंदणीसाठी येथे क्लिक करा आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुमची वैयक्तिक माहिती भरून घ्या. ओ टी पी टाकून तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्या. ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला समोर हे सगळे ऑप्शन्स दिसतील. याच्यामध्ये पीक सल्ला ह्या ऑप्शन्सवरती क्लिक केल्यावरती तुमच्यासमोर वेगवेगळे तृणधान्य पिकं असतील, कडधान्य पिकं असतील, नगदी पिकं असतील, फळपिकं असतील, याची सर्वांची नावे ओपन होतील. त्या नावांवरती क्लिक केल्यावरती त्या त्या फळपिकांचा किंवा त्या त्या पिकांचा त्याच्या वाढीच्या अवस्थेनुसार कीड व रोगाच्या बाबतीत तुम्हाला या ठिकाणी सल्ला मिळून जाईल. त्याचबरोबर याच्यामध्ये बाजारभाव ऑप्शन आहे. राज्यातल्या सगळ्या बाजार समितींचे चालू बाजारभाव तुम्ही या ठिकाणी निवडून पाहिजे त्या पिकाचे निवडून बाजारभाव पाहू शकता. या ॲप्लिकेशनमधील सगळ्यात फायदेशीर गोष्ट म्हणजे हा चॅटबॉटचा ऑप्शन आहे. या चॅटबॉटचा ऑप्शन ओपन केल्यानंतर मराठी भाषा निवडा. त्याच्यामध्ये तुम्ही या ॲप्लिकेशनला कुठलाही शेतीसंबंधित प्रश्न विचारू शकतात. उदाहरणार्थ, मला कांदा लागवड करायची आहे आणि त्याबद्दल मला पूर्ण माहिती द्या, असा प्रश्न विचारूयात. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून हे ॲप्लिकेशन याबद्दल आपल्याला सगळी माहिती जनरेट करून आपल्यासमोर सादर करत आहे. शेतीसंबंधित कुठलाही प्रश्न या ॲप्लिकेशनला विचारू शकता आणि समोर ए आयच्या माध्यमातून हे ॲप्लिकेशन तुम्हाला त्याच्यावरती उत्तर देणार आहे.